INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे माजी नगरसेवक विजय पाटील यांच्या पालिका प्रशासन तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील लोकनगरी परिसरांतर्गत लोकनगरी रिक्षा स्टँड ते स्वराज्य हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी या अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लोकनगरी प्रवेशद्वार तसेच स्वराज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथे करण्यात आले. शिवसेनेचे माजी नगरसेवक विजय पाटील यांच्या लोकनगरी अंतर्गत असणाऱ्या नागरिकांना देण्यात आलेल्या वचननाम्याअंतर्गत वचनपूर्तीच्या अनुषंगाने सदर लोकनगरी प्रवेशद्वारांतर्गत रिक्षा स्टँड ते स्वराज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या अंतर्गत रस्त्याच्या सीसी कामासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून तब्बल माजी शिवसेना नगरसेवक विजय पाटील यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याच्या अनुषंगाने तीन कोटीचा निधी उपलब्ध झाला असून त्याच अनुषंगाने सदर अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत सदर प्रभागाचे शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विजय पाटील यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत सदर प्रभागाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विजय पाटील यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवीत तसेच कुदळ चालवीत सदर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
आमचे स्वराज्याची मंडळी बघा सगळे खुश आहेत की तुम्ही सांगितलं.
सदर भूमिपूजन सोहळ्याला माजी नगरसेवक भगवान पाटील, समाजसेवक नामदेव पाटील, समाजसेवक प्रवीण पाटील, राजू पाटील, प्रसाद पाटील, निलेश गोरे, भाई मोरे तसेच स्वराज्य हाऊसिंग कोऑपरेटिव्ह सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष अशोक भोसले, उपाध्यक्ष सचिन कुलथे, सचिव हेमंत शेट्टे, उपसचिव सिद्धांत शिंदे, खजिनदार कृष्णा मेनन, उपखजिनदार विनायक नाईक तथा लोकनगरी परिसरांतर्गत राहणाऱ्या अनेक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे स्थानिक नागरिक, रिक्षा चालक बांधव तथा महिलांच्या विशेष उपस्थितीत श्रीफळ वाढवीत सदर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. गत अनेक वर्षांपासून लोकनगरी परिसरांतर्गत असणाऱ्या सदर रस्त्याबाबत लोकनगरी परिसरातील अनेक स्थानिक नागरिक तथा स्वराज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी तसेच अनेक गृहसंकुलातील हजारो स्थानिक नागरिकांच्या आग्रही मागणीच्या अनुषंगाने सदर परिसरातील माजी शिवसेना नगरसेवक विजय पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या वचननाम्याअंतर्गत सदर रस्त्याच्या कॉन्क्रीट करण्याबाबतच्या भूमिपूजन सोहळ्याच्या अनुषंगाने सदर वचनपूर्ती झाल्याबाबत अनेक नागरिकांनी, विशेषतः महिला वर्गांनी सदर प्रभागाचे माजी नगरसेवक विजय पाटील यांचे तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे विशेष आभार मानले. तसेच प्रभागातील नागरिकांना मूलभूत नागरिक सुखसुविधा मिळाल्याच पाहिजेत या प्रमुख भूमिकेतून नागरिकांची सुरक्षितता तसेच प्रभागाचा सर्वांगीण विकास या महत्वपूर्ण उद्देशांतर्गत गत अनेक वर्षांपासून प्रशासकीय राजवट असताना प्रभागाचा माजी नगरसेवक या प्रमुख जबाबदारीच्या अनुषंगाने शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विजय पाटील यांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण स्वरूपात प्रभागातील पाणी, रस्ते, दिवाबत्ती अशा मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता विजय पाटील यांच्या माध्यमातून नेहमी सातत्यपूर्ण सक्रिय सहभाग, जनसंपर्क तथा अफाट जनसेवेच्या माध्यमातून नेहमीच कार्यरत असणाऱ्या विजय पाटील यांना आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सदर प्रभागाच्या माध्यमातून संपूर्ण स्वराज्य फेडरेशन हाऊसिंग सोसायटी तथा अनेक गृहसंकुलातील नागरिकांच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा व्यक्त स्थानिक नगरसेवक विजय पाटील यांना जाहीर समर्थन देण्यात आले. लोकनगरी परिसरांतर्गत लोकनगरी रिक्षा स्टँड ते स्वराज्य कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी या अंतर्गत रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरण कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे प्रमुख आयोजक तथा शिवसेनेचे माजी नगरसेवक विजय पाटील यांनी सर्वच उपस्थित मान्यवरांचे विशेष आभार मानले. तसेच मागील निवडणुकीच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या वचननाम्याअंतर्गत सदर कामाबाबतची वचनपूर्ती पूर्णत्वास आल्याने दिलेला शब्द खरा केल्याचे समाधान असल्याचे त्यांनी विशेष नमूद करताना सदर रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरणाअंतर्गत निधी उपलब्ध करून देणाऱ्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे देखील विजय पाटील यांनी विशेष आभार मानले. तसेच प्रभागातील टॅक्स पेयर असणाऱ्या प्रत्येक करदात्याला नागरी मूलभूत सुखसुविधा उपलब्ध झाल्याच पाहिजेत तथा प्रभागाचा सर्वांगीण विकास हा केंद्रबिंदू मानित शिवसेनेच्या ऐंशी टक्के समाजकारण तथा वीस टक्के राजकारण या मूलभूत तत्वाच्या अनुषंगाने शिवसेनेच्या माध्यमातून सुरू असणारे सदर जनसेवारूपी कार्य भविष्यात देखील असे निरंतर सुरू ठेवण्याबाबतचा आशावाद देखील यावेळेस शिवसेनेचे माजी ज्येष्ठ नगरसेवक विजय पाटील यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
टाळ्यांनी स्वागत करा भोसले साहेबांचं. त्यानंतर फेडरेशनचे दादा पाटील यांचा बोललेले. तर ही प्रलंबित मागणी खूप चांगल्या प्रकाराने आणि खूप परिस्थिती बघून, म्हणजे दिवाळीच्या शुभमुहूर्तावर दादाने सांगितलं आम्हाला की आम्ही आज हे रस्त्याचं उद्घाटन करतोय, तर सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी पहिला स्वागत करा. सर्व सन्माननीय रहिवाशांचे सुस्वागत, सुस्वागत, सुस्वागत. आज या दिवाळीला लोकनगरीमध्ये विशेष चर्चा चालू आणि विशेष आनंदाचा माहोल तुम्ही बघताय की सर्व अतिशय खुश आहेत, आनंदी आहेत, कारण बऱ्याच वर्षाची प्रलंबित मागणी होती की जो मुख्य रस्ता हा एकमेव रस्ता आहे जो आम्हाला हायवेला जोडतो, पण त्याची अवस्था तुम्ही बघितली फार दयनीय होती. परंतु आमचे सर्वे सर्व विजयदादा पाटील यांच्याकडे आम्ही ही कैफियत घेऊन गेलो आणि त्यांना जेव्हा आम्ही सांगितलं तर त्यांनी एक मताने आधी हो सांगितलं आणि हो सांगितल्यानंतर त्याचा पाठपुरावा पाठपुरावा आम्ही त्यांच्या माध्यमातून घेत होतो आणि आपले माननीय आमदार बालाजी किणीकर साहेब, खासदार साहेब माननीय श्रीकांत शिंदे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून आणि दादांच्या सहकार्यातून, कारण दोन महिन्यापूर्वी दादा आमच्या सोसायटीत आलेले, सगळ्या महिलांना रहिवाशांना भेटलं आणि त्यांनी सांगितलं की आता काळजी करू नका, हा विषय घेतलेला आहे, तो तुम्हाला करू. त्या हिशोबाने दादाने दिलेला शब्द आज पाळला, त्यासाठी दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
सगळ्यात जास्त आमचा आनंद द्विगुणित झालाय की दादा दिलेला शब्द पाळला आणि रस्त्यासाठी आज नारळ फोडून त्याचा शुभारंभ केलेला आहे. त्यामुळे दादांचे जोरदार टाळ्यांनी स्वागत करून आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी दिलेला शब्द पाळला.
तर ह्या रस्त्यासाठी मामाने जे आश्वासन दिलं होतं त्याच्यासाठी बरेच प्रयत्न करायला लागले होते. लोक अदालत असायचा आपल्या म्युनिसिपालिटीमध्ये, लोक अदालतला प्रत्येक टायमाला मामा असायचा, आम्ही असायचो, आमचे सहकारी असायचे. आणि निधी तर कोणी देतो, पण निधी देत आल्यानंतर सुद्धा त्याचा वापर कसा करायचा, का करायचा, कुठे करायचा याचा जी काळजी आहे. कारण मामा पूर्वी माजी बांधकाम सभापती राहून राहिले, तर त्यांना हे रोडची कामं असू द्यात, कुठल्याही प्रकारचे कामं असू द्यात, आज एवढा मोठा कारभार ते सांभाळतात. त्यामुळं सर्वांना माझी हीच विनंती आहे की मामाने मामाचा शब्द दिलेला आहे, पाळलेला आहे. तसंच आपण Loknagari one phase two phase three या सर्व रहिवाशांनी जे काही आपल्या मनामध्ये आहे ते आम्ही तुम्हाला बोलून दाखवत नाहीत, पण जे आम्हाला हवंय जर ते तुम्हाला कळलं असेल तर आपला मामाने लावला पाहिजे समोर बोर्ड. लोकनगरीचा विकास एकच वादा आणि आपले विजूदादा. तर आपल्या सर्व आमचे दादा विजूदादा यांना कधी विसरू नका.
नमस्कार. आपल्या स्वराज्य फेडरेशन आणि लोकनगरीचा जो गरजेचा होता आपल्याला मेन रोड, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. पण समस्त महिला वर्गांकडून मला गॅस लाईनचे सुद्धा पॉइंट लक्षात आणायचा आहे आणि उद्घाटन जितक्या थाटात झालंय तितकं ते पूर्णत्वास न्यायचंय विजयदादा. हे आमची सगळ्यांची दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा वजा तुम्हाला विनंती आहे आणि खूप खूप धन्यवाद आमच्या पाठपुराव्याला, स्वराज्य फेडरेशनच्या कमिटी मेंबर्सच्या प्रयत्नांना तुमच्यामुळे यश येत आहे हे बघून आम्हाला खूप आनंद होतोय आणि अशाच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तुमच्या सहकार्याने पूर्ण करूयात. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. Thank you.
जय महाराष्ट्र. बऱ्याच दिवसापासून हा रस्त्याचं काम रखडलेला होता. माझे मित्र अशोक भोसले तर ते भाई मोरे आमचे भाई मोरेंनी खूप प्रश्न काय टाकत मला आता रस्त्याचं काम बरोबर झालेलं नाही. तर नाही झालं बरोबर तर मला तू लेटर दे, नगरपालिकेत देतोय, कुठे कुठे खराब झाले ते मला सांग आणि तुमच्या काय अपेक्षा आहे तेही तुम्ही पुऱ्या करणार, वचन तुम्हाला देतोय. कारण लोकनगरीचा पाटील कुटुंबाचा मोठा वाटा आहे आणि पाटील कुटुंबाला नाव कुठे खराब करू नका. पाटील कुटुंब एवढं एवढं खराब नाहीये, कारण पाटील कुटुंब एका शब्द दिला तर पूर्ण करणारी माणसं आहेत, मागे हटणारे नाहीयेत. आणि मी शब्द दिला हा पुरा करतो, म्हणजे लेट का होय तो पूर्ण करणार. आणि जे राहिलेले कामं आहेत, तुमचे गल्ल्या गुल्ल्या आहेत त्याही सुद्धा पूर्ण करणार मी. गार्डनचं कामही पूर्ण करणार, खेळाचं मैदान मुलांचं आहे ते पूर्ण करणार. तुम्ही खाली मला साथ द्या. आणि पुलाचे जे रस्ते आहेत, कुठला हा रस्ता हा, हा जो रस्ता वगैरे काँक्रीट होता तो आपण एक टेम्पररी रस्ता करून दिलेला आहे लोकांसाठी वापरण्यासाठी, तर तो कायमस्वरूपी नाहीये, कारण रस्ता कायमस्वरूपी पुढच्या गल्लीने आता इथं नाहीये. पण माझे सरकारी शेट्टे साहेब वगैरे यांनी खूप आणि भोसले काय नाव तुमचं? आप्पा, आप्पांनी खूप दबाव टाकला मला की नगरपालिकेमध्ये येऊन बाबा हा रस्ता पाहिजेच म्हणून. आप्पांसाठी मग जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. आणि माझं गॅस साहेब मॅडम बोलले गॅस वगैरे हे सर्व काय होईल असते असे होईल, काही घाई करू नका. कुठल्या गोष्टी व्हायला जरा थोडा वेळ लागतो, होणार सर्व गोष्टी. पाण्याचा तुमचा समस्या मी सोडवलेला आहे आणि तुम्हाला सांगितलं काय प्रॉब्लेम आहे पाण्याचे कनेक्शन कुठे जॉईंट आहेत कसे काय आहेत तुम्हाला सर्व सांगितलं, तर तुम्ही त्यावर लक्ष द्या, तर तुम्हाला पाणी आणखी भरपूर येईल. दोन्ही फेडरेशन भाई मोरे तुमचे कनेक्शन कोणी घेतले ते तुम्ही बघा, तुम्हाला तुम्ही बिल भरता पण बाकीचे कनेक्शन असे फुकट जातात, तर तुम्ही लक्ष लावा. आणि तुम्हाला पाणी का कमी येतो त्याविषयी तुम्ही मिटिंग घ्या सर्वांनी, हां बैठक करा तुम्ही, पाहिजे मला बोला, मी येईल बोलेल त्यात. आणि आणखी काय तुम्हाला काय हवं ते मला सांगा, मी ते पूर्ण करून जातो. जय महाराष्ट्र. माननीय मुख्यमंत्री आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार आपले बालाजी किनीकर, श्रीकांत शिंदे साहेबांनी आपल्याला फंड दिलेला आहे. या तीन तीन कोटीचा फंड आहे रिक्षा स्टँड ते स्वराज्य सोसायटीपर्यंत. या ड्रेनेज लाईन पण आहे, गटर पण आहे, लाईट ते पोल पण आहे, सर्व काय सुविधा केलेल्या आहेत. आणि हा फंड आपल्या श्रीकांत शिंदे साहेबांनी दिलेला आहे आणि जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्हाला नाही म्हणत नाही ते फंड देतात आणि आमदारही आम्हाला सपोर्ट करतात. जय महाराष्ट्र.